नमस्कार, चालू बघा तयारी. बघा कसं आहे, ओके मध्ये आहे का नाही? बघा इकडं आका इकडे, आका इकडे जाऊ. आता आता हात धावायात, मटण धावायात. बघा ही दोन पातेल्यात मटण घातलंय बघा, इथे घातलं तिकडे एक पलीकडे चुली ही केली. बघा ही असं वाफला लागते, कसं पाणी सुटलंय, हळदी मिठात पाणी जबरदस्त सुटलंय. नेहमी असं करायचं बघा, हळदी मिठात मटण शिजवायचं, लागलं नाही पाहिजे कसलं सुद्धा खाली, सुटसुटीत असं मटण झालं पाहिजे. तेल थोडं टाकायचं. बघा ही आता हे झालं बघा, हे सर माग सर जरा. आता बघा हे झाकून ठेवायचं, तेला मिठात वापरू द्यायचं चांगलं पाण्यात. आणि हो का इकडं या इकडं बघा, बघा हे इकडे ही सेपरेट दोन दोन बगुल्यात घातलं, मगाशी एका बगुल्यात घातलं होतं, पण हलवायला येणं झालं. आपल्याकडे बारीक झार आहे हो, त्यामुळे तुम्हाला सांगतो. बघा ही या बगुल्यात इकडे सेपरेट घातलंय, त्याला पण पाणी जाम सुटलं या. बघा कसं सुटलंय बघा.
आणि
काय पण मालिका पण मन घातलंय आत मुंडीचं, मुंडी सेपरेट करायला लागलो या.
वास सुटेल त्याचा म्हणलं, करून वापरून ठेवावा.
हा असं आहे का?
तुम्ही माझ्या आई बापाला का बरं बोलवलं?
बोलवलंय बोलवलंय का बरं बोलवलंय म्हणजे
का पण बोलवलं? का बोलवलं म्हणते मी?
बोलवलंय आम्हाला बोलू वाटलं म्हणून,
का बरं बोलवायचं?
आम्हाला बोलू वाटलं म्हणून आम्ही माणूस की राखतोय.
हा, का बरं बोलवायचं? आमच्या आई बघू की बोलवायचं नाही बोलवायचं, आमच्या आई बघू की.
तुला तू बोलू अगर ना बोलू, मा मा माझं कर्तव्य होतं मी पार पाडलं, विषय संपला.
पण बोलवायचंच कशाला तुम्ही? कशाच कर्तव्य? आ म्हणताय फुगवलं, माझ्या आई बापाला फुगवलं म्हणताय, कशाला बोलवताय मग?
ए हा ए हात जोड, ए हात हात जोडतो, कालाव करू नको, हात जोडतो, हात जोड हात जोडतो.
हात जोडायला माझ्या आई बापाला बोलवायचं नव्हतं तुम्ही.
चुकलं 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 कालवा करू नको.
आ आधी काय म्हणलं? नाही नाही तुझ्या आई बापानं घर फोडलं माझं. मग माझ्या आई बापाला बोलवलंच कशाला येत?
आजचे दिवस हात जोडले
हात जोडलेलं मग आधी बोलवायचं नव्हतं.
तुझ्या बापाला कवा म्हणलं आपण शिकवलं.
ग बस आजचे देव देव मला शांतपणे करू दे. मी वैतागून गेलो ह्या जिंदगीला, देव देव मला शांतपणे करू दे. उगं मला टेन्शन काय देऊ नका.
हम्म, शिजवा.
राग आला तर भिताडा हाणून घ्या आजच्या दिवस, पण शांत बसा. बघा इकडे ही मित्रांनो, बघा ही असं हळद मीठ ही सगळं मापात ठेवावं लागतंय. ही आपली आहे, हे आपल्या आईनं घेतलेलं पातेला, हा रेडकानं पाय दिला
जा त्याच्यावर पाय दिलाय रेडका नाही दिशी, वाकडं झालं. उचलून ठेवा की जरा,
असू दे. हे आईनं आपल्या घेतलेलं पातेलं आहे या. आणि हे वरचं झाकण जे आहे का ते वाकड झालं रेड्यानं पाय दिलं म्हणून. आणि हो का हे ही हाय वगैरे आजी यातनं आणलं या.
मोठा आहे. थांबा, सलग सलग दोन बघू.
आणला काय सासरा आलं बघा. हो का सासऱ्याला दाव तिकडे माझ्या.
हम्म.
राम राम मित्रांनो, आज जावायानं फोन केला की पळत पळत आलो की जावायचं.
राम राम म्हणा. कसं का असं ना मित्रांनो, सासरा नाईन्टी हाणून येणार पर येणार कसं का म्हणा, नाईन्टी हाणल्याशिवाय जुळत नाही. खरं सांगायला काय गेलं, आपण खोटं कधी बोलत नाही.
अं, खोटं बोलायचं कोणाला माहिती आहे, खरं बोलायचं नाही.
हा हा नाईन्टी हाणली, नाईन्टी हाणली का सासू दोघं जोडीन आली. आलेलं महत्व आहे कस नाईन्टी हाणू द्या अगर ना हाणू द्या, जग पितंय त्याला काय. चालू आहे बघा हे
काय म्हणले तुम्ही त्यांना केलं पण निघाले ते कोणी आले ते का?
सांगायचं आपलं काम. तिचा भाव येणार आहे, भाव येतो म्हणलाय तिचा.
हा होय,
आपलं त्या त्या सासरा काय म्हणला जमत नाही म्हणला, मला मालक सोडत नाही ते.
तसं तसं येतो म्हटलं आबाला नाही जमणार.
ती कामाला आहे ती त्यांचं दुसरं
मग त्याचा मेहुणा यायला लागलाय, दत्ताला केलाय फोन, यायला लागलाय. आपलं कर्तव्य आपण पार पाडायचं, आपण कधी चुकायचं नाही.
सकाळी बी आलता थोडा
मेल्यानंतर सगळं हिथंच ठेवायचं आहे.
तो यांचा फोन आला.
जाऊ दे.
त्याला पण बोलवायचा, ये म्हणायचं, त्या दोघांना पण बोलवायचं, ये ये हो दोन लात हाणू द्या पण ये म्हणायचं आपलं कर्तव्य, आपलं कर्तव्य चुकायचं नाही.
ते कमी करा की जरा.
येरीवारी तिकडे खाऊ पिऊ नाही तर ना खाऊ, कार्यक्रमाला बोलवायचा विषय संपला.
कोण खात नाही आमच्या आम्हाला आणून खाया येईना काय हात मारलेला आहे आमचा.
बघा मित्रांनो, बघा इकडं इकडं दाव, इकडं असं कशी वाफा निघते त्या.
तुम्ही ते टोपणाचं पाणी माझ्या पाया उडवलं आता काढताना.
होय बघा पाणी हो का, कसं पाणी सुटले हो का, पाणी असं सुटावं लागतंय.
पुळ
तवा तवा ती तवा ती तुम्हाला सांगतो लागत नाही अजिबात, सुटसुटीत आहे, कुठं सुद्धा लागलं नाही आणि काय नाही.
औ
काय हो
चेन केली
बर बर असू दे असू दे.
सोन्याची आहे का?
तर हे केलं आपल्याला आता उंतान एक तेवढं मोठं घेऊया, तसला जाह्या लांबड्या लांबड्या लांबड उंतान घेऊया, ते आचार्याच असते का तसं घेऊया, म्हणजे असं हलवा
होय होय.
दरवाजा बोकडं शिजवत बसूया.
हलवायला येते. बोकडं शिजवून का देव देव हाय ते केला पाहिजे. आम्हाला काय आईच्या महागारी आम्हीच करतोय आता, कोण करायचा इथं.
आईच्या माघारी काय बाळ दाबलं म्हणल्यावर करणार करायला काय झालं, कराय काय झालं? गबाळ दाबले म्हणले आईच्या माघारी करल आई.
कोटीभर पैसे नाहीत का माझ्याकडं?
ऐकतच काय माझंच गबाळ दाबलं बोलताय कशाला मोठा.
हा कोट तीच तीच की तू नोकरीला होती, नोकरीला होऊन एक कोटभर रुपये तू छापलं आणि ती मी का हांड हडप केलं असंच म्हणायचं आहे ना, दुसरं काय. आता ह्याच्या पद्धती गबाळ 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 काय आहे माझ्याकडे गबाळ? आ गबाळ दाबला असतं म्हणजे असं नाईट पेंटिंग टी शर्ट असं फिरलो असतो का? अरे डिगेची आटपडीला गेलो तर ही बाट पट्ट्या हे गावठी माणूस असाच टी शर्ट नाईट पेंटीवर असतो, बरमुड्यावर काय काय वेळेस फिरतो.
बरमुड्या जात
गरिबीची झळा सोसलेली आहे त्या. काय बोलायचं, लय मन भरून येतं उधरून येतं.
ब गप गप ना गप बसायचं म्हटलं ना, तो कुरा आपटायचं म्हटलं ना भिताडाव. आता कशाला बडाबडा करताय?
एका तर वापरलं तर काढा की मला भाकरी करते मग एका पटापट पटा.
नाही तर वापरलं शिजवाय वापरलाय ना, नुसतं शिजवायचं आहे.
आली आता आई लागते करू मला. बोला वाईस तिला भाकरीला बी ये म्हणायचं.
येत नाही तू मला हो टेन्शन देऊ नको. येत ह्याच्यावर आता तू बघते की
आणली ते आपण दळण धरून कर तर रागा येईल का नाही.
मस्त एकत्र आता देव देव आहे, काय करायचं.
एकत्रातलं आहे पण एकट्यानं करायचं.
अय आबा ये म्हणलं करू लागाय. आ का नाही यायचं? औ बायकोला विसरून यायचं बे.
बायकोला विचारून काय रे देवा.
अरे तुझ्या हातात आहे का नाही काय? बायकोला विचारून तुला शोभतंय का लागा उत्तर? ये करू लागाय. तुझे नातेवाईक कोण असले सांग तुझ्या नातेवाईकाला पिन पुन्हा म्हणाय नको.
बघा आई जाय बायला कसं जमतं या करायला. हे सगळं चुली मांडण्यापासून यांनी केलंय बरं का.
सासूबाय सासूबाई जमते का नाही?
याच्यावर दाटलाय लागलं म्हणून इकडे दुसऱ्या पात्यात घातलंय.
हो सासूबाई
जमतय.
जावाय चांगला भेटला का नाही मग? लेकीला सुखात ठेवतोय का नाही?
होय, ठेवते जावाय सुखात.
आ लगीन जमलं जमलं नाक तोंड मुरगळत होता की.
भाकरी पण करायला पाहिजे त्या.
जा
अहो हे पातेलं कसं झालंय ह्या साईडला लई सरकलंय.
लांब होतं बोले म्हणून आम्हाला यायला किती वेळ
जा जावाय टकला जा म्हणून सासून नाक डोळं मुराडलं होतं. मित्रांनो खरी परिस्थिती टक्कल करून गेलतो पोरगी बघायला मी.
मग बघायच्या वेळेस मग बघणारच की नाही.
केसच नव्हती मी, ही केस टक्कल करून गेलतो पूर्ण मी. सासू हा बागली असला कसला टक्कल टकला नवरा आहे. अंधारात गेलतो अजून पोरगी बघायला. आता म्हणते ते चांगलं झालं माझ्या लेकीचं.
अंधारात ओळखू बी आलं नसते ना.
काळा आहे ना मी, तू लय गोरी, तुझा उजीड पडलाय. अगं तुझ्या पटीनं सात पटीनं देखणार आहे मी. तुझ्या गोऱ्यापणाला काय करायचं? ना खाय का तुला? तू का लागलीस माझ्या संग नाटकं करायला?
वास घे वास घ्याय पुरता आहे मला शिंबुडीत होत्या नाकात.
मित्रांनो चालू आहे बघा आपलं नियोजन. आपल्याला जमते का नाही हे करायचं, हे हे असं शिजवायचं जमते का नाही नक्की सांगा कमेंटमध्ये. तुमच्याकडे कोण कोण असं तुमच्यातलं गडी पुढाकार घेतात ती पण सांगा. तर चला भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. असं ब्लॉग पडत जाणार आहेत आज, तर भेटू पुढच्या वेळेस, तोपर्यंत बाय बाय.